चला मंडळी, आज बनवूयात झटपट बनणारा नाश्ता. तर याकरिता इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात. त्याचसोबत भाजलेल्या जिरेची पावडर 1 चमचा टाकून घेऊयात, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा लाल तिखट टाकून घेऊयात. आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याचं बेटर बनवून घ्यायचं आहे. बेटर जास्त पातळही नाही आणि जास्त दाटही नाही अशा कन्सिस्टन्सीचं बनवून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात. त्याचसोबत एक शिमला मिरची बारीक चिरून टाकून घेऊयात, एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊयात आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तसेच तुम्हाला अजून भाज्या आवडत असेल तर त्या देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. आता या सगळ्यामध्ये मी 2 वाटी चिरमुरे टाकून घ्यायचे आहेत, ज्याला मुरमुरे देखील असे म्हणतात. तर आज आपण मुरमुऱ्यापासून मस्त असं नाश्ता बनवणार आहोत. आता हे मुरमुरे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित असे मिक्स होतील, बघू शकता तुम्ही, मी मिक्स करून घेत आहे. आता मुरमुरे कडक असतात, थोडे कुरकुरीत असतात. हे मऊ होण्यासाठी फक्त 5 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान मुरमुरे सॉफ्ट झालेले आहेत, मऊ झालेले आहेत. आता यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घेऊयात आणि याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ करून घेऊयात. तर इथे मी पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी बनवून घ्यायची आहे. आता आपलं हे बेटर बनवून तयार झालेलं आहे. गॅसवरती मी आप्पे पात्र ठेवून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात. तेल टाकून घेतल्यानंतर इथे मी पांढरी तीळ जी असते ती तीळ यामध्ये टाकून घेत आहे. तुम्ही मोहरी देखील टाकून घेऊ शकता. आणि तीळ थोडीशी तडतडली की जे बेटर आपण बनवून घेतलेलं आहे ते बेटर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपण मुरमुऱ्याचे आप्पे बनवणार आहोत. आता यामध्ये मी एक एक चमचा बेटर टाकून घेते. एका चमचाचेच माप ठेवायचं आहे, म्हणजे सगळे एका आकाराचे आप्पे बनवून तयार होतात. गॅसची फ्लेम इथं बारीक करायची आहे. आता टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे झाकून मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता एका बाजूने हे व्यवस्थित असं भाजलेलं आहे. आता आपण हे फ्लिप करून घेऊयात, पलटी करून घेऊयात. छान असं खमंग एका बाजूने भाजून तयार झालेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी मध्यम आचेवरती झाकून भाजून घ्यायचं आहे. तर मी ते सगळे पलटी करून घेतलेले आहेत आणि झाकून 2 ते 3 मिनिटे मध्यम आचेवरती हे भाजून घेतलेले आहेत. फक्त 6 ते 7 मिनिटांमध्ये आपले हे आप्पे बनून तयार झालेले आहेत. आता हे आप्पे आपण काढून घेऊयात. बघू शकता मस्त असा यांना कलर आलेला आहे, छान असे कुरकुरीत देखील बनलेले आहेत आणि याची चव तर अगदी भन्नाट लागते. तर मी हे सगळे आप्पे इथे काढून घेते आणि राहिलेले शिल्लक बटरपासून असेच आप्पे आपण आता बनवून घेऊयात.
आता हे गरमागरम आप्पे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत किंवा हिरव्या चटणीसोबत सर्व करू शकता. तर इथे मी हे टोमॅटो केचपसोबत सर्व केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडत्या चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकता. recipe कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.